नमस्कार, Tarun Bharat Liveमध्ये मी भावना तुमचं स्वागत करते. खुल्या प्रवर्गातील दुर्बल घटकांसाठी महाराष्ट्र राज्य शासनाने महाराष्ट्र संशोधन व उन्नती प्रशिक्षण प्रबोधिनी अमृत या संस्थेची स्थापना केली आहे. या संस्थेचे महाराष्ट्र राज्याचे प्रकल्प अधिकारी तथा पालक अधिकारी नाशिक विभागातील श्री हरीश भामरे आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. नमस्कार सर, तुमचं Tarun Bharat Liveमध्ये स्वागत. सर, मला सांगा की अमृत योजना नेमकी कोणासाठी काम करते?
महाराष्ट्र संशोधन उन्नती व प्रशिक्षण प्रबोधिनी म्हणजेच अमृत, Academy of Maharashtra Research Upliftment and Training Institute, Amrut हे ॲब्रिवेशन घेऊन महाराष्ट्र शासनाने संस्था चालू केलेली आहे. ती खुल्या प्रवर्गातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल अशा घटकांसाठी ती कार्य करत आहे. यामध्ये ज्या जातींसाठी इतर कोणत्याही शासकीय विभागामध्ये तसेच खुल्या प्रवर्गातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी अशा जाती ज्या जातींसाठी इतर कुठलेही शासकीय विभाग, महामंडळ व संस्थेमधून योजनेचा लाभ मिळत नाही, अशा घटकांसाठी अमृत संस्थेमध्ये लाभ घेता येतो.
अमृतमध्ये नेमक्या कोणकोणत्या योजना काम करतात?
सद्यस्थितीमध्ये माननीय संचालक यांच्या मार्गदर्शनाने 6 योजना चालू आहेत. त्या आत्ता अधिकृत वेबसाईट म्हणजेच www.mahaamrut.org.in यावरती उपलब्ध आहेत. तेथे लाभार्थी लाभ घेऊ शकतो. त्यामध्ये आत्ता योजना आहेत महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजेच MPSC विद्यार्थ्यांना अर्थसहाय्य, तसंच संघ लोकसेवा आयोग UPSC विद्यार्थी सहाय्य योजना, आर्थिक सहाय्य योजना, त्याचप्रमाणे कौशल्य विकास म्हणजे स्किल अपलिफ्टमेंटद्वारे आपण नोकरीची संधी उपलब्ध करून देणे, त्याचप्रमाणे लघुउद्योग प्रशिक्षण कार्यक्रम राबवून स्वावलंबी नवउद्योजक घडवणे, त्याचप्रमाणे कृषी उत्पन्न आधारित उद्योग सुरू करण्यासाठी योजना आहे. त्याचप्रमाणे AIIM, IIM, IIT, IIT येथे प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना अर्थसहाय्य करणे, अशा प्रकारचे 6 योजना कार्यान्वित आहे आणि पुढील 22 योजना प्रस्तावित आहे, त्याही लवकरच अधिकृत वेबसाईटवरती उपलब्ध होतील.
तर सर, मग या योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थ्यांनी कसा संपर्क साधावा?
अमृत संस्थेने अधिकृत वेबसाईट चालू केली आहे, जी आहे mahaamrut.org.in. येथे प्रत्येक योजनेची माहिती दिलेली आहे. तेथे ऑनलाईन पद्धतीने <clears throat> अर्जदार अर्ज करू शकतो आणि त्या योजनेचा लाभ घेऊ शकतो. आणि त्याचप्रमाणे प्रत्येक महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये समन्वयक आपण अपॉइंट केलेले आहेत. ते त्या त्या समन्वयकांचे संपर्क क्रमांक तुम्हाला त्या योजनेमध्ये भेटून जातील आणि त्याचा तुम्ही कुठे जिथे अडचण येत आहे अर्ज भरत असताना तिथे तुम्ही त्यांना संपर्क करून ते तुम्हाला हेल्प करतील अर्ज भरताना.
तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद sir.
Thank you madam.